उमरोली शाळेतील विद्यार्थ्यांना चारिझेन फाऊंडेशनतर्फे दप्तरे वाटप. आजचे विद्यार्थी उद्याच्या भारताचे भावी नागरिक, कॅप्टन निर्मलसिंग रंधावा. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव चारिझेन फाउंडेशनतर्फे तालुक्यातील उमरोली येथील रायगड जिल्हा परिषद शाळेच्या व अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दप्तरे वाटप करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. चारिझेन फाउंडेशन हे रायगड जिल्ह्यात बहुजन समाजात सामाजिक बांधिलकी ठेवून आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून सातत्याने सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवित आहेत. माणगाव तालुक्यात या फाउंडेशनमार्फत महिलांसाठी शिलाई कोर्स, विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप, रक्तदान शिबिर असे विविध उपक्रम राबविले जात आहेत. आजचे विद्यार्थी हे उद्याच्या भारताचे भावी नागरिक आहेत हे ओळखून या विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रोत्साहन देण्याचे काम हे फाउंडेशन निस्वार्थपणे करीत आहे. तालुक्यातील उमरोली येथील राजीप शाळेच्या विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे दप्तरं देऊन या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. तसेच उमरोलीतील अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तरे वाटप करून विजेची व पंख्याची सोय केली. चारिझेन फाउंडेशनच्या या उपक्रमाबद्दल त्यांचे उमरोली शाळेतील व अंगणवाडी शाळेतील शिक्षक वर्ग तसेच उमरोली ग्रामस्थांनी कौतुक करीत त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा, फाउंडेशनच्या संचालिका पूजा रंधावा, फाउंडेशनचे marketing head Rakesh Padwal, auditor Kishor Jemje, व्यवस्थापक विलास आठवले, शिक्षक वर्ग, सेविका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.